श्री स्वामी समर्थ. उद्या पहिला मार्गशीर्ष गुरुवार, चुकूनही या वेळेत पूजा मांडू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा साक्षात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना मानला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत, मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्याची विशेष परंपरा आहे. हे व्रत आपल्यासाठी 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. उत्सव मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करण्याची प्रथा आहे. उद्देश कोणता, तर आपल्या घरात धन धान्य समृद्धी नांदावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूनं सुवासिनी महिला हे व्रत करतात. धार्मिक मान्यता आहे की या व्रताचं मनोभावे पालन केल्यास भक्तांवर लक्ष्मी मातेची कृपा कायम राहते आणि त्यांना ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. गुरुवारच्या व्रताच्या तारखा मार्गशीर्ष महिन्यात कधी 4 तर कधी 5 गुरुवार येतात. यापैकी पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ होतो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. कृपया लक्षात घ्या, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे व्रत करतात आणि देवी महालक्ष्मीची आराधना करतात. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केलं जातं. या महिन्याच्या पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला आहे. या दिवशी व्रत सुरू करावे. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर आणि तिसरा गुरुवार पडत आहे जो म्हणजे 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो. व्रताचा प्रारंभ मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, व्रताची समाप्ती उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. आता लक्षात घ्या, काही कारणांमुळे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही व्रत सुरू करू शकता, करून त्याची महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताची सांगता करू शकता. महालक्ष्मीची कृपा आपल्याला नक्की प्राप्त होईल. पूजेची मांडणी आणि शुभ वेळ. सर्वांना पडणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नेमकी पूजा कधी मांडावी? उत्तम वेळ सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून लगेच पूजा मांडावी. शक्य असल्यास दुपारी 12 वाजेच्या आत पूजा मांडणी पूर्ण करावी.
शुभ वेळ संध्याकाळ. जर सकाळी जमले नाही तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं. टाळण्याची वेळ म्हणजे दुपारी 12 ते 4 या वेळेत पूजा मांडणे टाळले पाहिजे. नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच पूजा मांडा, जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदाने आपल्या घरात प्रवेश करेल आणि आपल्यावर प्रसन्न होईल. विधियुक्त आणि शास्त्रोक्त पूजन कसे करावे? तर पूजेची तयारी आणि मांडणी शास्त्रोक्त पद्धतीने केल्यास देवीची विशेष कृपा मिळते. संकल्प आणि शुद्धीकरण. सकाळी लवकर उठून स्नान करावं, सूर्य देवाला अर्घ द्यावे. हातामध्ये फूल आणि अक्षता घेऊन व्रताचा संकल्प करा. आपली इच्छा प्रकट करून मी या कारणासाठी हे व्रत करत आहे असे देवीला सांगा. पूजेच्या जागेचं भूमिपूजन करावं. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून त्यावर पाट ठेवावा. 2. घटस्थापना आणि मूर्तीपूजा. पाटावर लाल वस्त्र अंथरून द्या. दीपपूजन करा. दिव्याला फूल, अक्षदा वाहून दीपपूजन करा. कर्मसाक्षी दीप म्हणून दिव्याला महत्त्व आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात जिथे देवपूजा करतो पूजा मांडणी करावी. घंटी पूजन करा. सर्वात प्रथम श्री गणेशाला गंगाजल अर्पण करून स्नान घाला. मूर्ती तांदळावर ठेवावी. माता लक्ष्मीचा फोटोवर मूर्तीवर पंचामृत शिंपडा. हळदी कुंकू अक्षदा वाहा आणि लाल फूल अर्पण करा. 3. नैवेद्य अर्पण. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचे, माता लक्ष्मीला 5 प्रकारची फळं. नंतर मनोभावे देवीची प्रार्थना करा आणि आपली इच्छा सफल व्हावी यासाठी विनंती करा. 4. कलश स्थापना. लक्ष्मी मातेला प्रिय असलेलं कमळ किंवा साधं गोल तांदळाचे काढून घ्या. त्यावर चांदीचा, तांब्याचा किंवा पितळेचा कलश स्थापना करा. कलशामध्ये थोडे गंगाजल, साधे पाणी, दुर्वा, तुळशीपत्र, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं शिक्का टाका. 5 आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने कलशावर ठेवून त्याच्यावर शेंडी वरच्या दिशेने राहील असे नारळ ठेवा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र पूजेसाठी वापरा. फोटो ठेवण्याआधी खाली थोडं तांदूळ ठेवावं. श्री गणेशाची स्थापना नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवून करावी. पान नसेल तर तांदूळ ठेवून सुपारी ठेवावी. व्रताची सांगता.
पाटासमोर रांगोळी काढा आणि फुलांनी रास सजावट करा. श्री लक्ष्मी व्रताची कथा आणि श्री महालक्ष्मी महात्म्य वाचा. देवीला नैवेद्य अर्पण करून हात जोडून पोथीतील अष्टक वाचा. अष्टक म्हणण्यापूर्वी मनातील इच्छा पुन्हा एकदा देवीला सांगा. निरांजन ओवाळून आरती करा. रात्री पुन्हा महालक्ष्मीची पूजा करून गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गोग्रास, गायीसाठी घास काढून ठेवा आणि तो गायीला द्या. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. उद्यापन आणि नियम. उद्यापनाची पद्धत. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करावं. 7 सुवासिनी किंवा कुमारिकांना किंवा किमान एक सुवासिनी कुमारिका श्री महालक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना हळदी कुंकू द्या. प्रसाद म्हणून एक फळ आणि व्रताच्या पुस्तकाची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देऊन ओटी भरा आणि भावपूर्ण नमस्कार करा. शक्य असल्यास कन्यापूजन आणि ब्राह्मणांना श्री धान्य दक्षिणा द्यावी. दुसऱ्या दिवशी पूजा कशी उठवावी तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी स्नान झाल्यावर पूजा उठवावी. कलशातील पाणी तुळशी वगळता इतर झाडांना टाकावे. देवीच्या स्थापनेच्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. प्रथम नारळ उचलून आपल्या कपाळाला स्पर्श करून बाजूला ठेवा. कलशातील सुपारी आणि नारळ तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी किंवा वर्षासाठी वापरू शकता. शेवटी तांदळापासून कोणतीही शाकाहारी गोड पदार्थ बनवून सेवन करा. देवीला वाहिलेली फुलं पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. ते पाण्यात विसर्जित करावे. व्रताचे महत्त्व आणि नियम. हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात लावू नका. बुधवारी सूर्यास्तापूर्वीपासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा. व्रताच्या दिवशी स्वच्छ धुतलेले कपडे घाला. उपवास. दिवसभर उपवास करून संध्याकाळी आरतीनंतर उपवास सोडावा. उपवासाला खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळं खाऊ शकता. रात्री भोजन. पद्मपुराणामध्ये सांसारी लोकांसाठी हे व्रत सांगितलेले आहे, त्यामुळे रात्री भोजन करावे. वाद भांडणं टाळा. गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडणे करू नये. घरामध्ये अशांतता निर्माण करू नका. गुरुवारी केस धुवू नका आणि केस कापू नका. मासिक पाळी सुतूक आल्यास, मासिक पाळी किंवा सुतूक आल्यास त्या दिवशी फक्त उपवास करावा. घरातील इतर व्यक्तींकडून पूजा करून घ्या. स्वतः पूजा करू नये, लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी आपली सावली देखील पडू देऊ नये. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार व्रताच्या संख्येत पकडू नये. पुढच्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. एक गुरुवार जास्त धरावा लागेल. लक्ष्मी कृपेसाठी इतर उपाय. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी काही छोटे उपाय नक्की करा. शंखपूजा. भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला रोजच्या पूजेत शंखाने स्नान घालून नियमित पूजा करा. शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. कवड्यांची माळ. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आहे. देवपूजेत कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, यामुळे धनवृद्धी होते. कमळ अर्पण. लक्ष्मी माता कमळात विराजमान आहे म्हणून त्यांना कमळ अर्पण करा. प्राजक्ताची फुलं. दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुलं प्रचंड आवडतात. सकाळी ती वेचून देवीला अर्पण करा. स्वच्छता. घर कायम स्वच्छ, आवरलेलं आणि नीटनेटकं असावं. अस्ताव्यस्त घरात देवीला आनंद वाटत नाही. महिलांचा आदर. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील आणि समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष कृपा आशीर्वाद राहतो. या सर्व नियमांचे मनोभावे पालन करून श्री महालक्ष्मी व्रत सर्वांनी करा. तुमची देवीवर पूर्ण श्रद्धा असावी हेच महत्त्वाचं. श्री स्वामी समर्थ.